Hello everyone, good morning, welcome back to my YouTube channel SJ makeover. तर मग आज तुमच्यासाठी SJ makeover घेऊन येत आहे आयब्रोचे फ्री क्लासेस आणि ते पण 5 दिवसाचे. तर 5 दिवसामध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने eyebrows करायचे हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला आयब्रो थ्रेडिंगचे शेप्स हे किती प्रकारचे असतात तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मग आपण 5 दिवसाचे कंटिन्यू फ्री क्लासेस घेणार आहेत आणि आपण आता आपल्या क्लासची सुरुवात करूया. आणि आपला फर्स्ट डे झालेलाच आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त वस्तूंची माहिती दिली आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आयब्रो थ्रेडिंगसाठी काय काय लागणार आहे याचीच फक्त माहिती दिली आहे आणि तुम्हाला फक्त कशा पद्धतीने तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहेत. आणि चला मग आपल्या क्लासला सुरुवात करूया. त्याचप्रमाणे आपला आजचा दिवस हा दुसरा आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी एक अशा पद्धतीची बेसिक एक नॉलेज देणार आहे की जे करून तुम्हाला माहिती असले पाहिजे. आपला थ्रेड जो असतो, थ्रेडला तुम्हाला कशा पद्धतीने हातामध्ये फिट करायचं आहे ते मी आज तुम्हाला सेकंड डे मध्ये शिकवणार आहे. तर मग चला आपण सुरुवात करू. हा जो थ्रेड आहे, या थ्रेडची जी सुरुवात असते म्हणजे सुरुवातीचा जो धागा असतो, जो थ्रेड असतो, तो तुम्हाला आपल्या दातामध्ये पॅकपणे पकडायचा आहे आणि तो पकडल्यानंतर मग दोघी हातांनी कशा पद्धतीने थ्रेड पकडायचा ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. तर तुम्हाला सर्वात आधी तुमचा जो हा थ्रेड आहे त्याचा पहिला भाग दातामध्ये अडकवायचा आहे. दातामध्ये अडकवल्यानंतर आपल्या उजव्या हाताने जे 4 बोटं आहेत ते 4 बोटांनी तुम्हाला पीळ घ्यायचे आहे. म्हणजेच 1, 2, 3 आणि 4. बघताय, तर हे तुम्हाला पीळ घ्यायचे, कळलं? तर आता हे पीळ घेताना काही मुली ज्या असतात त्या खूप पीळ घेतात, असे खूप 7, 8, 9, 10 असे पीळ टाकतात. तर हे पीळ जास्त घेतल्याने काय होतं, आपली ही जी कैची असते ना, ही कैची अटकायला लागते, समजलं? तर ही कैची तुमची अटकायला लागते आणि ही कैची अटकायला नको. जर ही कैची तुमची अटकली तर तुम्हाला थ्रेडिंग करायला खूप प्रॉब्लेम येतो. तर ही पहिली गोष्ट जी आहे ती नीट समजून घ्यायची आहे की थ्रेडिंग करताना तुम्हाला कैची करताना ही पीळ किती करायची आहे. तुम्हाला नॉर्मली 3 ते 4 पीळ करायचे, तुम्हाला नॉर्मली 3 ते 4 पीळ करायचे. 3 ते 4 पीळ मध्ये खूप इझिली आयब्रो करता येतात, त्यामुळे जास्त पीळ करायची नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की आपल्याला थ्रेडिंग करताना ही जी कैची आपण तयार करतो ह्या कैचीला पीळ फक्त 3 घ्यायचे आहे.
ओके, 3 ते 4 हात. त्यानंतर तुम्हाला हा जो उजवा हात आहे ह्या हाताने तुम्हाला कैची तयार करायची. आता उजव्या हाताचे बोट किती येतात आपल्याला, तर थ्रेडिंगच्या अंगठ्यामध्ये थ्रेडिंगचा हा जो खालचा भाग आहे तो आपण पॅक करतो आणि वरचे जे असतात ते ह्या दोन बोटाने करतो. आणि ही जी मधली फिंगर्स असते ना आपली, हा जो मधला बोट असतो आपण याच्याने थ्रेड लॉक करतो. कळतंय? आपण याच्याने थ्रेड लॉक करतो, म्हणजेच तुम्हाला हा थ्रेड असा लॉक करायचा आहे. करंगळीचं काम यामध्ये काहीच नसतं, करंगळी तुम्हाला ओपन ठेवावी लागते आणि त्यानंतर मग तुम्हाला या दोन बोटांनी, हे जे दोन बोट आहे तुमची, ह्या दोन बोटांनी तुम्हाला थ्रेडिंगचा जो थ्रेड आहे तो यूज करायचा आहे. तर तुम्हाला हा यूज करताना या बोटाने लॉक केल्यानंतर तुम्हाला डाव्या हाताने थ्रेड पकडायचा आहे. थ्रेड पकडल्यानंतर जे पहिलं बोट आणि अंगठा जो आहे या दोघांनी तुम्हाला थ्रेड पकडायचा आहे. दातामधल्या धाग्याला तुम्हाला टाईट पकडायचा आहे आणि ह्या दोघं हातांनी तुम्हाला वर आणि खाली अशा दोघं बाजूंनी थ्रेड चालवायचा आहे. आता ती कैची या दोघं तिघं बोटांनी ओपन करायची. ओपन केल्यावर आपली कैची तुम्ही बघू शकता, ही जी कैची असते ही ओपन केल्यावर अंगठ्याजवळ येते आणि जेव्हा हा अंगठा आपण खालच्या साईडला खेचतो तेव्हा हा अंगठा कैचीला पूर्णपणे बंद करतो, म्हणजे ह्या उजव्या हाताच्या बोटाकडे कैची ही बंद होते. हा धागा तुम्हाला असा समोर पकडायचा आहे आणि ही तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ओके, तर मग तुम्ही बघू शकता की किती इझिली माझा थ्रेड हा चालतो आहे, म्हणजे ही जी कैची आहे ती किती इझिली मी करते आहे. तर तुम्हाला या अशा पद्धतीने थ्रेडची प्रॅक्टिस करायची आहे. तर मग आपण दुसऱ्या दिवसामध्ये आज एवढं शिकूया की थ्रेडची प्रॅक्टिस कशी करायची आहे आणि थ्रेड चालवताना कशा पद्धतीने चालवायचं आहे.
तर मग तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने हा थ्रेड तुम्हाला हातामध्ये पकडायचा आहे. आणि माझ्या या चॅनलला जर नवीन असाल तर खाली जाऊन सबस्क्राईब बटन नक्कीच प्ले करा आणि त्यात लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. चॅनल इन्स्टाची मी लिंक दिलेली आहे, तर इन्स्टा माझं पेज आहे जे मेकअपचं स्पेशल पेज आहे, त्याच्यावर पण मी खूप वेगवेगळ्या प्रकारचे मेकअपचे किंवा ट्युटोरियल्स घेत असते. तर नक्कीच तुम्ही माझ्या इन्स्टा पेजला पण फॉलो करा आणि ते पण शेअर करा, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत नक्कीच पोहोचवा.